बांबवडे येथील अथणी शुगर कारखाना साईटवर येथील जमीनधारक कर्मचारी आणि शेतकऱ्यांनी कारखान्याकडे जाणारा स्वमालकीचा रस्ता जेसीबीने चर पाडून अडवला होता. आपल्या विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन केल्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून कारखान्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. अखेर उदय कारखाना अथणी शुगर व्यवस्थापन आणि आंदोलकांची बैठक पार पडली. जमीनधारक कर्मचाऱ्यांनी वेतनवाढ आणि हुद्देवाढ यासह विविध मागण्या व्यवस्थापनाकडे केल्या होत्या. यावर सकारात्मक तोडगा काढण्याचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी आपले आंदोलन स्थगित केले. अथणी शुगरचे मॅनेजिंग डायरेक्टर रवींद्र देशमुख यांनी याबाबतची माहिती प्रसारमाध्यमांना दिली आहे.
कामगारांच्याकडून लेखी निवेदन प्राप्त झालेलं आहे. या निवेदनाच्या अनुषंगाने दोन्ही व्यवस्थापनाशी मी चर्चा केलेली आहे आणि ह्या जे काही त्यांचे प्रमुख मुद्दे आहेत याच्यातले प्रामुख्याने ते सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही कटिबद्ध आहोत. त्यांना कुठल्याही प्रकारचा आकसाने काही होणार नाही, कारवाई कुठली होणार नाही आकसाने, हे मी याच्यामध्ये निश्चितपणे सांगतो. दुसरं असं की दोन्ही व्यवस्थापन आणि कामगारांचा प्रतिनिधी हे बसून एक महिन्यामध्ये आम्ही आता त्याला उत्तरही मी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एक महिन्यामध्ये त्याच्यामध्ये मॅक्सिमम आम्ही म्हटली आहे त्याच्यामध्ये 25 मे तारीख, पण लवकरात लवकर त्याच्यामध्ये 15 मेपर्यंत तोडगा समाधानकारक काढू.
यावेळी कारखाना प्रशासन आणि जमीनदार कर्मचारी उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.